मित्रांनो, प्रेक्षकांच्या खूपच आवडत्या आणि लोकप्रिय मालिकेचा उद्या शेवट होणार आहे. तर नेमकी कोणत्या आहे ते मालिका का बंद होणार आहे ते आपण उद्या पाहणार आहे. शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजूला नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. सध्या मालिका विश्वात नवीन मालिकांचं आगमन होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. नवीन मालिका सुरू होणार म्हटल्यावर जुनी मालिका निरोप घेणार हे ठरलेलंच असतं. वाहिनीने नुकतंच काजळ माया नवीन मालिकेची घोषणा केली आहे. ही मालिका 27 ऑक्टोबरपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे वाहिनीवरील आता काही मालिकांची वेळ बदलण्यात आली आहे. तर अबोली ही मालिका बंद करण्याचा वाहिनीने निर्णय घेतला आहे. या मालिकेचा शेवटचा भाग हा 25 ऑक्टोबरला प्रदर्शित होणार आहे आणि 27 ऑक्टोबरपासून काजळ माया ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वाहिनीच्या निर्णयाबद्दल काय वाटतं आणि अबोली ही मालिका आवडते का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.